seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डीमुळे उत्तर भारतामध्ये होत असलेल्या बर्फवृष्टीच्या परिणामामुळे महाराष्ट्रासहित मध्य भारतात येणाऱ्या शीतलहरींमुळे थंडीची लाट सक्रिय आहे. सध्या आणखी काही दिवस ही थंडीची लाट कायम असण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतात असलेल्या खास करून तामिळनाडू आणि केरळमधील पावसाची परिस्थिती हलक्या स्वरूपात काही ठिकाणी अजूनही सक्रिय आहे. इंडोनेशिया, मलेशिया या भागामध्ये सध्या अजूनही पावसाळी परिस्थिती आहे बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला, परंतु याचा भारतीय हवामानावर फार परिणाम होत नाही. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये आज देखील सर्वदूर सक्रिय आहे. त्याचबरोबर बाजूचे राज्य उत्तर कर्नाटक, तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, ओरिसा या ठिकाणी देखील थंडीची लाट सक्रिय आहे. पर्वतीय राज्यांमध्ये धुक्याचं प्रमाण आणि बर्फवृष्टीचं प्रमाण वाढलं आहे. ही थंडीची लाट पुढे देखील महाराष्ट्रात कायम राहील असाच अंदाज आहे. थंडीच्या लाटेचा प्रभाव मध्य भारतातील बहुतांश राज्यांमध्ये आहे. यामध्ये ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा आणि उत्तर कर्नाटक या भागामध्ये थंडीचा प्रभाव मुख्य करून वाढलेला आहे. आत्ताच्या अंदाजानुसार पूर्व भारतातील काही राज्यांमध्ये देखील थंडीचं प्रमाण वाढतं आहे. आपण बघतो या ठिकाणी तामिळनाडूमध्ये थोडं पावसाळी क्षेत्र काल देखील सक्रिय होतं. आपण जर या ठिकाणी लॉंग रेंज फॉरकास्ट बघितला एन एम एम ई मॉडेलनुसार, तर आपल्याला या ठिकाणी काही अनोमोलीज दिलेल्या आहेत वादळासंदर्भातल्या. तर भविष्यामध्ये म्हणजे अगदी दूरवरचा अंदाज ह्या, तर यामध्ये आपल्याला दिसते की महाराष्ट्रामध्ये खास करून मराठवाड्याच्या काही भागामध्ये पुढच्या वर्षी देखील अतिवृष्टीचा संभव किंवा कमी दाबांचा डिप्रेशनचा प्रभाव राहून अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सात जुलै दोन हजार सव्वीस पर्यंतचा अंदाज आहे. याची आपण दुसरी एक बाजू जर बघितली, आयोडीचा नेमकी रोल काय राहतो यावर पुढील पाऊसमान हे भारतातील अवलंबून असणार आहे. आपण जर बघितलं तर आयोडी हा सात डिसेंबरच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह आहे, परंतु सध्या काही पावसाचं सीझन नाही आहे, त्यामुळे तो निगेटिव्ह असण्याशी काही परिणाम नाही. परंतु आपण जानेवारी सव्वीसमध्ये तो पुन्हा एकदा पॉझिटिव्ह साईडला सरकताना दिसतोय. मान्सून सीझनमध्ये आयोडीचा रोल आपल्यासाठी महत्त्वाचा असतो, परंतु तरी देखील यातून हे सूचित होतं आहे की हा पुन्हा खाली जाणार आहे, म्हणजे निगेटिव्ह साईडला जाणार आहे की पॉझिटिव्ह साईडला जाणार आहे, हे महत्त्वाचं आहे. शेवटी सध्या तरी निगेटिव्ह आयोडीच शो करतोय, परंतु आपण हेही बघितलं की इंडोनेशियामध्ये हिस्टॉरिकल फ्लड म्हणजे पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट कायम असून पुढे देखील ती कायम राहण्याची शक्यता आहे. बारा, तेरा, चौदा, चौदापासून ती कमी व्हायला लागेल. पंधरा, सोळा, सतरा, सतरा तारखेपर्यंत थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये जाणवेल. अठरा, एकोणीस आणि वीस तारखेला थंडीचं प्रमाण भारतातीलच कमी होणार आहे. तसं आता पावसाचा अंदाज बघण्याची आवश्यकता नाही, परंतु तरी देखील आपण धावता अंदाज बघूयात की जेणेकरून आपल्याला डब्ल्यू डीची काय परिस्थिती आहे. समुद्र भागात तयार होणारी कमी दाब महत्त्वाचे आहे. आता आपण बघतो की साधारण पंधरा तारखेच्या दरम्यान या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होतंय, तर उत्तर भारतात डब्ल्यू डी देखील सक्रिय होणार आहे. आपण पुढे हाच प्रभाव बघितला तर तामिळनाडू, केरळमध्ये पावसाळी परिस्थिती सतरा तारखेला तयार होईल. उत्तर भारतात डब्ल्यू डी बर्फवृष्टी सक्रिय राहणार आहे. हा दक्षिणेतील कमी दाब अरबी समुद्रात लक्षद्वीपकडे सरकून जाईल. उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी वीस तारखेला येणार आहे आणि तो अगदी दिल्ली, पंजाब, हिमाचल प्रदेशपर्यंत पाऊस देण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी असल्यामुळे बर्फवृष्टी होऊ शकते. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा पंचवीस तारखेपर्यंत आपण अंदाज बघितला तर आपल्याला समुद्र भागामध्ये या ठिकाणी अंदमान निकोबार बेटापासून श्रीलंकेपर्यंत कमी दाबाचं तीव्र क्षेत्र विकसित होण्याची शक्यता दिसते. त्याचबरोबर या ठिकाणी द्वीपकल्पांमध्ये देखील पावसाचा अंदाज कायम आहे. थोडाफार प्रमाणात तामिळनाडूमध्ये देखील पाऊस होणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय राहतील. हाच अंदाज जी एफ एस मॉडेलने देखील कायम ठेवला आहे. त्यामुळे दक्षिण बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाची निर्मिती होणं अपेक्षित आहे. ए I F S मॉडेलने देखील श्रीलंका आणि दक्षिण अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसाळी परिस्थितीचा अंदाज दिला आहे. उत्तर भारतात अतिशय तीव्र अशा प्रकारचे डब्ल्यू डी सक्रिय होणं अपेक्षित आहे आणि या डब्ल्यू डींमुळे बर्फवृष्टी होईल आणि जी उत्तरेकडून येणारी शीतलहर आहे, थंडीची लाट आहे, ती मध्य भारतावर त्यामुळे सक्रिय राहण्यासाठी मदत होणार आहे आणि त्यामुळे थंडीचं प्रमाण मध्य भारतावर अधिक काळ राहण्याची शक्यता आहे. आणि आपण यापूर्वीही सांगितलं होतं की काही रेकॉर्ड ब्रेक करू शकते थंडी. जवळपास नोव्हेंबरमध्ये आपल्याला तीव्र थंडीचा प्रभाव जाणवला आणि तो आज डिसेंबरमध्ये जाणवतो आहे. आज देखील महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट कायम आहे. उद्या देखील थंडीची लाट कायम राहील. पंधरा तारखेपर्यंत तरी थंडीची लाट कायम आहे. त्यापुढे थोडाफार थंडीच्या प्रमाणात चढ उतार होऊ शकतो. जवळपास वीस अंशाच्या खाली कोकण किनारपट्टीला देखील थंडी आलेली आहे आणि हा एक नवीन प्रभाव आहे. घाटमाथ्यावर आणि विदर्भामध्ये उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने थंडीचं प्रमाण अधिक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.